शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफीसाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा आक्रोश मोर्चा Karanja येथील विश्रामगृहात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांची बैठक दिनांक आठ तीन आठ दोन हजार चोवीसला झाली. सदर बैठक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे Washim जिल्हा अध्यक्ष बाबारावजी खडसे यांच्या अध्यक्षतेखाली अध्यक्षतेखाली संपन्न झाली. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीसाठी करा या मागणीसाठी निघणाऱ्या मोर्चाच्या आयोजनावर चर्चा करण्यात आली. तसेच मोर्चाची रूपरेषा ठरवण्यात आली. सदर मोर्चा दिनांक सहा आठ दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता Karanja येथील झाशी चौक बायपास येथून निघून सारंग तलाव, शिवाजीनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, जयस्तंभ चौक, जुना बसस्टँड मार्ग, तहसील मार्ग तहसील कार्यालय येथे जाऊन मोर्चाचे रूपांतरण सभेत होईल व तेथे शेतकरी नेते तसेच राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी आपले मनोगत व्यक्त करेल. सदर मोर्चात Karanja मानोरा विधानसभा क्षेत्रातील शेतकरी व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी जास्त जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे Washim जिल्हा अध्यक्ष बाबारावजी खडसे, अल्पसंख्याक विभाग Washim जिल्हा अध्यक्ष इम्रानभाई फकीरावाले, डॉक्टर श्याम जाधव व Karanja मानोरा येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी यांनी केले आहे.
काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातर्फे कर्जमाफीकरता एक आक्रोश मोर्चाचं आयोजन Karanja शहरामध्ये केलेलं आहे दिनांक सहा तारखेला. आक्रोश मोर्चा आणि कर्जमाफी विषय असे आहेत की प्रत्येक शेतकऱ्याशी निगडीत आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. अनेक अनेक वर्षापासून कर्जमाफीची मागणी शेतकरी करतो, पीक विम्याला पैसे मिळत नाहीत त्याची मागणी करतो आणि शेतकऱ्याशी संबंधित असे शेकडो मुद्दे ज्याचे प्रश्न अजून सुटलेले नाहीत. भविष्यकाळामध्ये ज्यावेळेस आमच्या पक्षाची सत्ता येईल त्यावेळेस हा हेच मुद्दे आम्ही अग्रक्रमाने सरकारमध्ये मांडू आणि सत्ता असल्यामुळे ते आम्ही सोडून घेऊ. परंतु त्या त्या प्रश्नाची तीव्रता आजही सत्ताधाऱ्याला कळावी म्हणून आपण इथे आयोजन केलेलं आहे. आपण जेवढ्या मोठ्या संख्येमध्ये त्या मोर्चात उपस्थित राहू त्या मोर्चावरून सरकारला पळेल कळेल की या मोर्चाची आवश्यकता किती आहे, लोकांमध्ये आक्रोश किती आहे, लोकांच्या अडचणी किती आहे. हा आक्रोश व्यक्त करण्याची एक संधी आहे. त्याच्यामुळे माझी सगळ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना आणि इतर लोकांना सुद्धा विनंती आहे की या आक्रोश मोर्चात मोठ्यात मोठ्या संख्येने सामील व्हा आणि आपला आक्रोश सरकारपर्यंत पोहोचू द्या. त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा आक्रोश मोर्चा यशस्वी करूया.